मित्रांनो, Sandip wakchaure युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्या घरी आलेला आहे संजय दत्त. <laughs> संजय दत्त म्हणजे तुम्हाला बघायचंय कोण? भूमे, ए भूमे, अरे कस दिसत ते बघ, इकडे बघ ना. ए. नाही ऐकणार का तू? हा, हे बघा <laughs> भूमी, ऐक बाबा, भारी दिसते तू, खरंच नाही.
आ. असं कोण लावत पण?
अगं असं भारी दिसते म्हणून लावलं.
नाही,
अरे खरंच एक नंबर.
पुसून पण देत नाहीये.
भूमी, तू माझ्यासाठी एक गाणं बोलून दाखव ना, मस्त सुंदर असं गाणं बोललं पाहिजे का नाही? अहो कधीतरी, हा कधीतरी भेटतो, फक्त एकदम चांगला हा उ, ई असा आकार उकार नका देऊ.
बोलू का? तुम्ही
हा
तुम्ही फसवत होते मला ठाऊक होत,
हा
तुमचं बाहेर लफड होत हे मला माहित होत.
हा बघा, बोलता बोलता काय बेकार टोमणा देते, पाहिलं ना? कुठंच काही सोडत नाही ही पोरगी मला. अगं ते गाणं तसं नाही, तू फसवत होती मला ठाऊक होत.
बस बस, ते बघा पिल्ल उठली, ते पिल्ल उठली.
कुठे ही इथं पिऊची पिल्ला. हा असं तुला चांगलं वाटतं का असं गाणं बोलायला?
गप्प बसा बर का, मला जा नाही.
वय व भारी दिसते तू, असंच टिका बिका लावून बाहेर जायचंय. हा ना, असं टिका बिका लावून बाहेर जायचंय.
देवा,
हा
असं का असं
तर मित्रांनो, गेल्या दोन तीन चार दिवसापासून इतकं काम चालू आहे घराचं, इतकं काम चालू आहे, काय सांगायचं तुम्हाला, पार जाम झालंय. मी मी माझ्यापेक्षा जास्त विनायक भाऊ जाम झालाय, कारण की मी सकाळी उशिरा उठतो थोडा, आणि विनायक भाऊ सकाळी साडेसात आठ वाजताच निघून जातात, आणि ही भूमी ते डायरेक्ट सकाळी दहा अकरा वाजता उठत असतात. ही गोष्ट खरे, ही गोष्ट खरे.
सांगायचं दुपारी दोन वाजता.
दोन वाजता कधी कधी, काल तर तीन वाजता उठले. काय बोलावं खोटं. किती वाजता उठले काल?
तुम्ही किती वाजता उठले काल?
काल माझं सोड, मी काम करत होतो, तुम्ही काय करत होते?
आ? मग आम्ही काय करत होतो तुमच्यासोबत?
हा हा नाही, आम्ही मी काम करत होतो,
मग तुमच्यासोबत आम्ही नव्हतो का सहा वाजेपर्यंत साईडवर?
तुम्ही काय करत होते?
सकाळी सहा वाजेपर्यंत आम्ही रात्री गेलो होतो, संध्याकाळी सहा वाजता इथून गेलो, दुसऱ्या दिवशी पहाटे सहा वाजता घरी आलो होतो.
आले घरी, घरी आल्यानंतर जे झोपले डायरेक्ट दोन वाजता तीन वाजता उठले, काहीच नाही केलं, फक्त एकदा तुमचा चहा बनवला असेल.
तीन वाजता नाही, एक वाजता उठलो.
हा
हा, दोन तीन वाजता कोण उठलं? आजी.
पण असं बरोबर वाटतं का? आणि घरात एवढा पसारा करून ठेवलाय, काय दाखवू का तुम्हाला?
आ, जा दाखवा ना, सगळं आवरलंय मी.
दाखवू का पसारा? सगळं आवरलंय म्हणून म्हणते जा.
एक
अहो लय अवघड आहे, हाय ते बरं आहे, काय सांगायचं तुम्हाला. काय बोलते बोल बोल.
बोल,
Sanjay Dutt, you are speaking.
Sanjay दत्तच एखादं गाणं सांगा ना.
Sanjay Dutt एखादं गाण्याचं गाणं कोणतं?
हा,
टिप टिप बरसा पाणी.
त्यांचं आहे का हे? बाई माहित नव्हतं मला, पण मला नाही ते वालं गाणं आवडतं मला त्यांचं जुनं वालं.
कोणतं कोणतं?
त्यांची केस अशी एवढी होती ते.
हा हा
आशी ते नाही का हो, ते वालं नाही का, मी ऐकते, ऐकत असते मी.
कोणतं कोणतं ते आलं?
थांबलो की सांग.
ए कोणतं आलं ते सांग पहिले. आले सर्दी झालेले
अच्छी
आला लय अवघड आहे. पाणी बदलल्यानंतर सर्दी पण चालू आहे. इकडचं पाणी वेगळं, तिकडचं पाणी वेगळं. तरी आम्ही जवळपास फिल्टरचंच पाणी आणत जातो. कोणतं गाणं सांग?
अहो एक मिनिट.
टिडिंग टिडिंग टिंग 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 टिडिंग टिडिंग टिंग असं गाणं आहे ना?
नाही,
काय तोंड केलं बघा, आहे ना असं.
हे टिक्का असा लावलाय ना तुम्ही, लावलाय असे.
तुम्हाला एक गोष्ट सांगू बोल, सांगू का? बोल बोल, सांगू का?
काय सांगा ना.
मगाच मगाच सांगू का?
हा भेटलं. काय काय सांगा ना, मी पण सांगन.
मगाच सांगू का? सांगू का? बोल फक्त. सांगू का? बोल.
सांगा काय केलं? जा नाही जा बर का तुम्ही माझ्या माझ्यासोबत व्हिडिओ इथून पुढे भूमिका वाकचौरे व्हिडिओ कधीच नाही येणार.
सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी म्हण पहिले.
नाही म्हणणार मी.
हा अवघड आहे तुझं.
अहो ते गाणं नाही का, जिये तो जिये के.
कैसे दिन आपके, असंच आहे ना? बिना आपके बर का.
जा तुम्हाला साईडवर जायचं.
हे गाणं होतं का? एवढंच होतं का?
हा हे गाणं मला आवडतं हे.
कोण हे हे गाणं आवडतं?
हा
चालतं भूमी संजय दत्त सारखं चालून दाखव ना एकदा.
नाही येत मला.
भूमी एकदा एकदा
नाही हो, हे काय केलंय, मी पुसणार आहे आता.
भूमी भूमी एकदा भूमी एकदा भूमी एकदा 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 नाही एकदा एकदा असं असं.
नाही मला असं त्रास देऊ नका बरं का. मला मी बघितलंच नाही त्यांना का नाही मी बघितलं.
अगं लय सोपं आहे.
दाखवा बरं तुम्ही, दाखवा तुम्ही.
सरळ बघ, असं यायचं, असं असं एवढंच. दुसरं काही नाही करायचं का हो मित्रांनो? दुसरं काही करायचंय का?
पण मला नाही चालायचं ना.
दे मी दाखवतो तुला, सांगतो.
नाही मला नाही
अगं भूमी सोपं आहे. भूमी भूमी सोपं आहे.
नाही नाही.
एकदा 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 एकदा.
रॅम्प वॉक करून दाखवू का मी?
रॅम्प वॉक. कोणता वॉक?
रॅम्प वॉक.
मग इकडं शिडी बिडी आणायला लागेल आपल्याला.
गप बसा.
हा रॅम्प वॉक.
थांबा.
काय केस एवढीशी केस आहे.
हे काय टीका लावलंय? हे टीका कसा लावलंय?
संजय दत्त तू आता ही संजय दत्त असली तरी अशीच करते राव. हिला काय करावं मी?
मी भूमिका वाकचौरे,
हा okay, three two one start. Sanjay Dutt असा हात नाही ठेवत कमरेवर,
मी रॅम्प वॉक करते. मी संजय दत्त सारखी.
असं कमरेवर हात ठेवत नाही मी. तो नको घालू, लय मोठे हे ते. हा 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 बघा बघा भीतीला पप्पी देती बघा. हो अरे असं नाही रॅम्प वॉक येडे. तुला नाही येणार भूमी, तुला नाही येणार ग, तुला तुला नाही येणार.
तुम्हाला तरी येतो का? दाखवा आता लगेच करून दाखवा.
हिचा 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 विषय नाहीये. रॅम्प वॉक म्हणजे एकदम सुंदर टुबुक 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 असं एकदम असं रॅम्प वॉक.
हे बघ म्हणजे
हे काय याला रॅम्प वॉक म्हणते का? याला रॅम्प वॉक नाही म्हणते भूमी. हा
मग काय म्हणते तुम्ही माझी चव घालवताय ना?
नाही, चव घालवत नाही.
मग बघा, मग तुम्ही काय करता सांगू का? सांगू तुम्ही काय करता?
<laughs>
सांगू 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 का? सांगू?
हो पिल्ले बारीक बारीक काम.
पिल्लू आहे. सांगू का सांगू?
त्यातला मित्रांनो जाऊ द्यायचं ना काय ऐकू काही. या हे कुत्रं जाणार आहे आपलं, जाणार म्हणजे देऊन टाकणार आहे एकदम.
हो
कोणा कोणाला जाणार आहे भूमी? आहे
माझ्यासारखं.
कोणाकडे जाणार आहे?
हे का हे नाही जाणार आहे, ते जाणार आहे, ते वालं जा मम्मीकडे जाणार आहे माझ्या.
हा कोणतं? हा ते दुसरं वाला जाणार आहे सिटी. हा
आणि हे पण जाणार आहे. आपल्याला हे द्यायचंय ना.
हा ज्यांचं कुत्रं आहे ना त्यांना द्यायचं, म्हणजे ज्यांचं कुत्रं ते मीटिंग केलं होतं त्यांना एक कुत्रं द्यावं लागतं.
आ
पण त्यांना म्हणलं आम्ही तुम्हाला पैसे देतो थोडेफार, आम्हाला देऊन टाके. पण ते म्हणतात नाही, माझ्या माझ्या भावाला द्यायचंय, म्हणून ते कुत्रं नाही दे देऊन टाकायचं आता आपल्याला. काय लय अवघड मित्रांनो, इतके दिवस भरपूर आपले व्हिडिओ का नाही येत, का नाही येत, का नाही येत तुम्हाला माहिती आहे का? आमचे कामं चालू आहे साईडवर घराचं, त्याच्यामुळे आमचे लवकर व्हिडिओ येत नाही. आणि दोन दिवसानंतर तीन दिवसानंतर मी व्हिडिओमध्ये आलोय परत. काय का भूमी,
आम्ही काढला होता ना पण.
तुम्ही काढला होता पण तुमच्या टायमिंगला नव्हतं ना आम्ही व्हिडिओमध्ये.
हा तुम आपण मी काढला होता, तुम्हाला मदत केली मी.
हम्म
हा तुमचा वाटण्याचा व्हिडिओ मी काढून घेतला. बरं आता जायचं नाही तुम्हाला साईडवर?
वाटण्याचं, हा तुमच्या वाटण्याचं. अरे गंध पुसला तू, what is this problem?
हा पुसला मी. गप बसा. काय काय परत बोला.
अरे जेवढी इंग्लिश आहे तेवढी बोलायची हळूहळू हळूहळू. पण आमच्या घरात एखादं इंग्लिश येणारं पूर्ण पाहिजे नव्हतं, पण तेवढ्यात मी शिकलो असतो.
कुठून पण मी हाय ना baby, don't take tension baby,
काय झालं काय खरं, दोन तीन टेक्शन बिक्शन नाही. चल तर चला मित्रांनो, मी जातो साईडवरती, लईचं काम करू द्या, मी माझं माझं काम करतो.
tension नाही.
तर आता ही टोपी मला जवळपास पण अर्धा तासानंतर मी सांगितलं तेव्हा अर्धा तासानंतर मी टोपी खाली आली.
का बसता का
ती वरतून पायी पायी एकटीच होत होती, कारण की माझी बायको मला टोपी पण देत नव्हती. काय सांगायचं तुम्हाला?
तुम्ही? चार वेळा वरती जाता, टोपी लक्षात राहत नाही तुम्हाला आणायची.
नाही.
आणि दहा वेळा मला बोलतात मग काय काय आण, रुमाल आण, टोपी आण, हे आण, ते आण.
हम्म. जाऊ दे, तुझं काम चालू आहे भूमी. चल बाय भूमी.
Bye bye, I love you,
चला मित्रांनो बाय, चाललो आम्ही आता मस्त आता साईडवर जातो आणि आमचे आमचे कामं चालू ठेवतो. चला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला बाय बाय भूमी, बाय कर.
bye bye.